नमस्कार, jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. हीच ती आहेत पळसाची फुलं जी जादुई प्रकारे आयुर्वेदामध्ये काम करतात. या फुलांचं जर महत्त्व आपल्याला माहिती असेल तर कसल्याही प्रकारची mandukhi, पाठदुखी आणि कंबरदुखी किंवा स्नायूंना जे पेटके येतात, स्नायू जे आखडले जातात, झोपेतून उठल्यावर मान भरते किंवा कंबरमध्ये स्नायू दुखून येतात, पाठीमध्ये तुमच्या एखाद्या मणक्यामध्ये स्नायू जो असतो तो ओढला जातो, तर या समस्या ज्या आहेत त्या पळसाच्या फुलानं सहजरित्या अगदी दवाखान्यामध्ये बऱ्यानं झालेल्या समस्या या जादुई फुलानं सहजरित्या निघून जातात. ही पळसाची फुलं तुम्हाला कुठल्याही आयुर्वेदिक दुकानामध्ये सहजरित्या मिळतात. त्याचा वापर कसा करायचा आहे हेही तुम्हाला मी सांगणार आहे, तेव्हा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. सहज उपलब्ध होणारी ही फुलं आयुर्वेदामध्ये अत्यंत चमत्कारिक आहेत, परंतु याचा वापर माहिती नसल्यामुळे आपण फक्त याला पाहतो, याची सुंदरता आपण लांबून पाहतो, त्या सुंदरतेपेक्षाही याचे आयुर्वेदिक महत्त्व जे आहे ते अनेक पटीनं महत्त्वाचं आहे. आपल्या त्वचेमध्ये जे पेशीमध्ये किंवा सेल्समध्ये जे ऑक्सिडेशन होत असतं, ऑक्सिडेशन प्रक्रिया काय असते तर आपल्या शरीरामध्ये ऑक्सिजनच्या मदतीने पेशी ग्लुकोजचं मंद ज्वलन करतात आणि त्यामुळं आपल्या शरीरामध्ये एक ऊर्जा निर्माण होत असते. या क्रियेमध्ये जर व्यवस्थितपणा नसेल तर काय होतं की त्या स्नायूंना त्या ठिकाणी पेटके येतात, मग स्नायू आखडले जातात, स्नायू ताणले जातात आणि हे स्नायू जर तुमच्या मानेमध्ये, मानेच्या बाजूला, हाताला जर हे ताणले गेले तर त्या ठिकाणी ते काय करतात, मणक्याला तुमच्या त्या बाजूला ओढतात, खेचतात आणि त्यामुळं मणका जो आहे तो आपली जी नैसर्गिक पोझिशन आहे त्याची तो सोडतो आणि मणका बाजूला सरकतो आणि त्यालाच आपण मणक्यामध्ये गॅप पडला असं म्हणतो. यावेळेस कधी कधी त्या मणक्यातली गादीसुद्धा बाजूला सरकली जाते. मग हे मानेमध्ये असेल, पाठीमध्ये असेल, पाठीमध्ये जर हे अशा पद्धतीनं स्नायू जर आखडले तर सुरुवातीला आपल्याला दुखायला लागतं, मग त्याला आपण आपल्या भाषेमध्ये करक भरली असं म्हणतो. किंवा कमरेमध्ये हा स्नायू जर आपला आखडला गेला तर त्याला पण स्थानिक भाषेमध्ये टिचा भरणा किंवा कमरेमध्ये पाय अटकणं असे वेगवेगळे शब्द असतात. हे आपल्याला समस्या जाणवतात. अशा जर समस्या आपल्याला वारंवार होत असतील तर या फुलांचा तुम्ही अत्यंत चांगल्या प्रकारे वापर करू शकता. जर तुम्हाला ह्या समस्या झालेल्याही असतील तरीसुद्धा या फुलांचा वापर करून तुम्ही ही समस्या सहजरित्या घालवू शकता. ही जी पळसाची फुले आहेत, पळसाला फ्लेम ऑफ फॉरेस्ट असं म्हटलं जातं. हे जंगलाला आग लागल्यासारखं दिसतात ही फुलं, म्हणून याला फ्लेम ऑफ फॉरेस्ट असं म्हटलं जातं. अत्यंत नैसर्गिक चांगली दिसणारी फुलं आहेत. या फुलांमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, त्याचबरोबर अँटी इन्फ्लेमेटरी म्हणजे सूज जर असेल शरीरावर वगैरे कुठे तर ती सूज घालवणारे गुणधर्म याच्यामध्ये असतात. त्याचबरोबर अँटी ट्यूमरसुद्धा आणि वेदनाशामक गुणधर्मसुद्धा याच्यामध्ये आहेत. याचा वापर तुम्ही 2-3 प्रकारे करू शकता. सगळ्यात सोपा मार्ग मी तुम्हाला सांगणार आहे.
ही जर फुलं तुम्ही 10 ते 12 फुलं आंघोळीच्या पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये टाकून जर त्यांनी आंघोळ केली तर या फुलांच्या आयुर्वेदिक गुणधर्मामुळे त्वचेमध्ये तुमच्या जे बारकाले बारकाले छिद्र असतात, ज्याला आपण पोरस म्हणतो, त्याच्या माध्यमातून, घामाच्या माध्यमातून विषारी पदार्थ जे असतात ते बाहेर पडतात. त्याचं आरोग्य याने चांगल्या रीतीनं वाढतं, ते पोरस चांगले होतात, त्यांचं आरोग्य व्यवस्थित होतं. तुमच्या मसल्सची म्हणजे तुमच्या स्नायूंची जो लवचिकपणा आहे तो चांगला याने वाढतो आणि त्यामुळं ऑक्सिडेशन चांगलं होतं आणि त्यामुळं स्नायूंना आखडणं किंवा त्यात पेटके भरणं या समस्या ज्या आहेत तुमच्या त्या निघून जातात. अगदी पळसाच्या झाडाखाली पडलेली वाळलेली फुलंसुद्धा तुम्ही याच्यासाठी वापरू शकता. ताजी फुलं असतील तर तीसुद्धा तुम्ही वाळवून ठेवून वापरू शकता. हे आयुर्वेदिक दुकानामध्ये तुम्हाला सहजरित्या उपलब्ध होतात, तर त्या ठिकाणाहून आणूनसुद्धा तुम्ही वापरू शकता. एक तर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून वापरा, नसेल तर या फुलांची वाफसुद्धा ज्या ठिकाणी तुम्हाला वेदना होत आहेत त्या ठिकाणी घेतली जाते. दसमूळ काढ्याबरोबर ही फुलं आयुर्वेदामध्ये पहिल्यापासून ही वाफ घेण्यासाठी वापरली जातात. तर वाफसुद्धा तुम्ही याची घेऊ शकता किंवा ही फुलं तुम्ही गरम पाण्यामध्ये गरम करून कॉटनच्या कपड्यामध्ये टाकून त्याचा सेकसुद्धा तुम्ही घेऊ शकता. अत्यंत उपकारी ही फुलं आहेत. त्याचबरोबर या फुलांचं तेलसुद्धा तुम्ही बनवू शकता. तर तेल कसं बनवायचं आहे, तर मोहरीचं तेल घ्यायचं आहे तुम्हाला 100 ग्रॅम 50 ग्रॅम आणि त्यामध्ये ही जी फुलं आहेत वाळलेली फुलं ही चांगल्या रीतीनं काळी पडीपर्यंत तुम्हाला त्या तेलामध्ये उकळून घ्यायचे. तेल थंड झाल्यानंतर या तेलाने जरी तुम्ही मालिश केली तरी स्नायूंना पेटके येणं, स्नायू आखडणं या ज्या समस्या आहेत या समस्या तुमच्या मणक्यामध्ये गॅप पाडण्याच्या समस्यापर्यंत घेऊन जाऊ शकतात. इतकी ही खतरनाक असते, कारण मणक्यामध्ये गॅप असाच पडत नाही आपल्या, तर ते स्नायू ओढले जाणं, स्नायू आखडले जाणं यामुळे या समस्या जाणवतात. तर या समस्या मुळापासून घालवण्याचं काम ही फुलं करतात. तर ही फुलं तुम्हाला जिथं दिसतील तिथून तुम्ही अवश्य आणायला वाळवून ठेवा घरामध्ये. अत्यंत उपकारी ही फुलं आहेत. तर याचा वापर तुम्ही सांगितलेल्या पद्धतीनं करा. ज्याही लोकांना अशी समस्या होत असेल, वारंवार मान भरणं झोपेमध्ये, कमरेमध्ये स्नायू आखडणं किंवा पाठीमध्ये स्नायू आखडणं, तर त्यांना या फुलांनी 4-5 दिवस आंघोळ करायला सांगा. त्यांची समस्या पूर्णपणे मुळासकट निघून जाईल. तर या फुलांचा तुम्ही अवश्य वापर करा आणि अशाच नवनवीन उपयुक्त आयुर्वेदिक माहितीसाठी jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.